मी जर नाही राहिलो ना, म्हणजे आपल्यातला विषय सर, तर दीपकच्या ऐवजी ना राजन तेली उबाठा येऊ शकते सर सावंतवाडी.
हो हो.
ही ॲक्च्युअल फॅक्ट आहे सर.
नाही नाही, आली, ऐकून घ्या ना, आली तरी जाऊ दे, काही चिंता करू नका.
नमस्कार. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाजपचे बंडखोर उमेदवार विशाल परब यांच्यासोबतची कॉल रेकॉर्डिंग नुकतंच लीक झाली असून या कॉल रेकॉर्डिंगमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे.
माझं म्हणणं काय की तुम्ही जाहीर करा की फडणवीस साहेबांनी मला म्हटल्यामुळे आणि चव्हाण साहेबांनी म्हटल्यामुळे मी हा निर्णय घेतोय, मला हा मान्य नव्हता तरी मी हा निर्णय घेतोय.
हां. बरं.
माझा पूर्ण विश्वास आहे की ते माझं पुनर्वसन करतील, मला योग्य ठिकाणी नेतील. मी पक्षाचा प्रामाणिक हे आहे.
बरं. बरं.
म्हणजे काय होतं, डोक्यावर म्हणजे समोरच्यावर मग उपकारच करायचे आपल्याला तर पूर्ण केले पाहिजे, अर्धवट नाही करायचे.
बरोबर.
तर जरा थोडं तसं करा. ऐका माझं, मी माझ्यावर सोडा ना, मी तुमचं सगळं बघितलंय.
सर मला तुमचं काम sir <laughs> Sir मी तुमच्याबद्दल खूप आदर करतो सर.
You are a very promising person, you are very promising person. त्यामुळे तू रस हो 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 येस
आपले कराडचे भोसले साहेब पण माझे मित्र आहेत, तुमच्याबद्दल आम्ही खूप. फक्त आता काय आलं सर, मी जर नाही राहिलो ना, म्हणजे आपल्यातला विषय सर, तर दीपकच्या ऐवजी ना राजन तेली उबाठा येऊ शकते सर सावंतवाडी.
हो हो.
ही ॲक्च्युअल फॅक्ट आहे सर.
नाही नाही, आली, ऐकून घ्या ना, आली तरी जाऊ दे, काही चिंता करू नका.
बरं.
ते आपण आपलं पाहू. पण काय होतं की आपला आता काय तुमच्यावर इतका चव्हाणांचा रवीचा स्टॅम्प आहे की सगळीकडे रवी अडचणीत येतो.
बरं. हो सर.
मग आपल्या वरचे लोकांना हे लोक सांगतात रवीने माणूस उभा केलाय, उद्या रवीला चांगली आपली मिनिस्ट्री फिनिस्ट्री सगळी अडचणीत येते रवीची.
हो. हो. बरोबर.
आताच त्या सगळ्यांनी कंप्लेंट केली की कोकणामध्ये रवीने सगळे पॅरलल उमेदवार उभे केले आहे.
बरं.
त्यातनं काय होतं मग रवीचा बद्दल तिकडे वर इतके गैरसमज तयार होतात की सगळं म्हणजे मी त्याला प्रमोट करतो, मग हे लोक म्हणतात तुम्ही असं चुकीचं प्रमोट करता, तर त्याचा थेट इफेक्ट रवीवर होतो.
बरोबर सर. साहेब साहेब. हो हो सर, हो सर. आणि सर चव्हाण साहेब बिचारे देव माणूस आहेत, त्यांना राणे फॅमिलीने एवढा त्रास दिला ना, मी साक्षीदार आहे साहेब, साक्षीदार या सगळ्या गोष्टी.
हो हो, मला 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 कल्पना आहे.
आणि
बा ही निवडणूक काढा नीट, त्यानंतर बघा मी कसं सगळं हातात.
हो.